श्री चैतन्य कानिफनाथ महाराज की, नवनाथ महाराज की, गुरुदेव दत्त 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 दत्त. मी ह्या धर्मबीजाच्या निमित्ताने मी महाराजांच्या चरणी, कृष्ण महाराजांच्या चरणी आणि नाथबाबांना एकच विनंती करेल की आमच्या मनमाडवर जे काही दुःख असेल ते सगळे नष्ट हो आणि ह्या मनमाड शहरात, ह्या नांदगाव विधानसभा मतदारसंघामध्ये सुखशांती नांदू दे. आणि नवनाथ बाबाच्या चरणी दुसरी एक प्रार्थना करेल आणि तुम्हाला विनंती करेल, मी जे ह्या मनमाड शहराच्या बाबतीमध्ये स्वप्न बघितलंय, मग ते पाण्याचं असेल, स्विमिंग टँकचं असेल, रस्त्याचं असेल, एम I D सीचं असेल, गोरगरिबांना नोकऱ्या असतील, हे स्वप्न नवनाथ बाबाच्या कृपेने, नवनाथ बाबाच्या आशीर्वादाने ते पूर्ण करण्याची ताकद परमेश्वराने, नवनाथ बाबांनी माझ्यामध्ये देव, ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि बाबा, खरं तर बोलायची इच्छा आहे, परंतु ही वेळ आहे की नाही मला माहीत नाही, परंतु तुमच्या आशीर्वादाने, कृष्ण महाराजांच्या आशीर्वादाने एक मोठं नवनाथ बाबाचं मंदिर व्हावा ही माझी स्वतःची वैयक्तिक इच्छा आहे. मी ह्या आदेश आदेश मी ह्या नाथ नाथभक्त परिवाराला आर्थिक काही बोलणार नाही, परंतु मग माझ्याकडनं वीस लाख लागो, पंचवीस लाख लागो, पन्नास लाख लाख रुपये लागो, मी हे माझी स्वतःची, ज्या दिवशी मी आमदार झालो त्या दिवशी माझी स्वतःची इच्छा होती की नवनाथ बाबाचं एक मोठं मोठं मंदिर ह्या मनमाड शहरामध्ये असावं. आणि मला असं वाटतं की नाथांच्या आदेशानेच बाबा आपल्याकडे आलेत, कृष्ण महाराज. मला असं वाटतं, हे माझ्या वैयक्तिक आहे. मी आईच्या पोटात असल्यापासून नाथांची पूजा करतो. माझे आजोबा पूजा करायचे, माझे वडील पूजा करायचे, मी पण पूजा करतो. तुम्हाला माहिती की नाही माहित नाही, परंतु मी बोलणं उचित आहे का नाही माहित नाही, परंतु रोज रात्री झोपताना पण मी नाथांना म्हणतो की मला ही रात्री सकाळ चांगली दाखव. आणि उठलं की मी सांगतो की नवनाथ बाबा मला इतकी ताकद आहे का मी गोरगरिबांची सेवा करेल. आगे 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 आगे. मी सुद्धा आपल्याला विनंती करतो की नवनाथ बाबांचा मी फार मोठा भक्त आहे. मी सकाळी लिहिताना सुद्धा नाथकृपा लिहिल्याशिवाय माझ्या गाडीवर नाथकृपा, माझ्या सगळीकडे नाथकृपा. नाथांना त्यांची वैयक्तिक जाऊन पूजाच केली पाहिजे असं काही नाही, परंतु तुम्ही मी मी जे वैयक्तिक करतो, जितका तुम्हाला मग तुम्ही व्यापाराच्या गल्ल्यावर बसेल असेल, गाडीत प्रवास करत असाल, घरात असेल, टीव्ही बघत असेल, तर नाथांचं कमीत कमी शंभर ते दोनशे वेळा नाव घ्या, नाथ तुम्हाला काहीच कमी पडू देणार नाही. हे मी माझ्यावरनं घेतो, कारण इतक्या मोठ्या माणसाच्या विरोधात हे राजकीय नाहीये, परंतु पाडणं हे मला शक्य नव्हतं. ती कृपा फक्त नाथांची आहे. म्हणून मी म्हणतो की आदेश, आपण खरं आहे की बाबांना, कृष्ण महाराजांना खरंच नाथबाबांनी पाठवले आणि त्यांची आपण सगळे मिळून सेवा करू. आणि बाबा तुम्ही आम्हाला आदेश करा, आम्ही एक चांगलं सगळे मिळून, सगळे नाथभक्त मिळून एक मोठं नाथ मंदिर उभं करू नवनाथांचं आणि मोठी पूजा अर्चा करू, अशी या ठिकाणी मी विनंती करतो आणि थांबतो. माझ्याकडनं अनावधानाने काही बोललं गेलं असेल तर सगळ्या नाथभक्तांची दिलगिरी व्यक्त करतो आणि कृष्ण महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. आदेश.
अलख.